ज्या पुराव्याच्या आधारावर मुंबई उच्च न्यायालयात शिक्षा ठोठावली तेच पुरावे उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कुणाची उज्वल निकम ज्येष्ठ विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांनी एका दहशतवादी खटल्यातील आरोपीच्या सुटकेवर तीव्र चिंता व्यक्त केली आहे मुंबई सत्र न्यायालयानं ज्या पुराव्यांवरून शिक्षा सुनावली तेच पुरावे उच्च न्यायालयात टिकले नाहीत यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत दोन हजार सहाच्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये हायकोर्टाला खर तर सगळ्याच आरोपींना निर्दोष सोडलेला आहे तर आपण कशा पद्धतीने सदरचं प्रकरण हे मी मुंबई सत्र न्यायालयात चालवलं नव्हतं किंवा मुंबई उच्च न्यायालयात देखील चालवलं नव्हतं परंतु ही गोष्ट खरी आहे की दोन हजार सहा साली मुंबईचा रेल्वे साखळी बॉम्बस्फोट हा एक मोठा भीषण असा दहशतवाद होता कारण बारा मार्च एकोणीसशे ला ज्या पद्धतीने मुंबई साखळी बॉम्बस्फोट मध्ये आरडीएक्स हे वापरण्यात आलं होतं अत्यंत ज्वाला अत्यसंहारक असं हे आर होतं आणि अशाच प्रकारचं आर या मुंबईच्या साखळी बॉम्ब सा, मुंबईच्या साख साखळी रेल्वे बॉम्बस्फोटात वापरण्यात आलं होतं सकृत दर्शनी असं दिसतंय की या संपूर्ण खटल्यात म्हणजे मुंबई सत्र न्यायालयात पोलीस अधिकाऱ्यांपुढे जे आरोपींनी कबली जबाब दिले होते ह्या कबली जबाबाच्या आधारावरती मुंबईच्या सत्र न्यायालयाने त्यांना शिक्षा ठोठावली होती अर्थात हे कबुली जबाब पोटा कायद्याखाली नोंदवण्यात आलेले होते आणि हे कबुली जबाब आणि इतर काही तत्सम जो पुरावा होता वैज्ञानिक पुरावा यावरती मुंबई उच्च न्यायालयाने ते अस्वीकार्य मानलं आणि ते विश्वास त्याच्यावरती ठेवता येणार नाही इतकं ऑब्झर्वेशन मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं आहे अर्थात मुंबई उच्च न्यायालयाचा पूर्ण निकालपत्राचा अभ्यास करावा लागेल पण एक गोष्ट मात्र खरी आहे की सरकारला देखील सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील करून या निकालाच्या विरुद्ध स्टे मागावा लागेल कारण मुंबईच्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये अनेक निरपराध लोक ठार झाले होते त्यामुळे अशा रीतीने आरोपींची मुक्तता होणं खटल्यातून त्याच्यामुळे खटल्यातील पुरावती विश्वास न ठेवणं न्यायालयाने माझ्या मते ह्या गंभीर गोष्ट आहेत याकरता शासनाला देखील हे निकालपत्राचं अवलोकन करून त्वरित सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करावं लागेल काय पर्याय त्याच्या माध्यमातून जे खरे दोषी आहेत त्यांच्याबरोबर नाही असं आहे की ज्या पुराव्याच्या आधारावर मुंबईचं सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतं तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कोणाची आहे कायद्याचं विश्लेषण करण्यात चूक झाली का तपास यंत्रणेने चुकीचा पुरावा गोळा केला होता यावरती ते काही जे पोस्टमार्टम व्हायचं असेल ते होईल यथावकाश परंतु आज मुक्तता होणं माझ्या मते ही गोष्ट गंभीर आहे आणि मला खात्री आहे की सरकार या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात अपील त्वरित दाखल करेल तर आपल्या खासदार निवडून होण्याला सगळ्यांना एक आनंद निर्माण झालेला आहे खासदारचं कुठे येत नाही